नमस्कार, नवीन व्हिडिओमध्ये तुमचे स्वागत आहे. आज आपण बनवणार आहोत paneer thecha. खूप हेल्दी आहे आणि पनीर सर्वांच्या आवडीचं असतं, त्यामुळे आपण paneer thecha स्टार्टरमध्ये कधीही बनवू शकतो. आता मी घेतलेले आहे थोडे शेंगदाणे, 4 हिरव्या मिरच्या, तुमच्या आवडीनुसार तिखट कमी जास्त करू शकता. थोडंसं जिरं घातलेलं आहे, त्यानंतर कोथिंबीर घातलेली आहे. हा मसाला छानपैकी वाटून घ्यायचा आहे आपल्याला. याचं कोटिंग आपल्याला पनीरवरती करायचं आहे. मी मसाला वाटून घेतलेला आहे. आता मसाला मी एका भांड्यात काढून घेत आहे. मसाला मी सर्व भांड्यात काढून घेतलेला आहे. त्यात मीठ टाकलेलं आहे चवीनुसार. आता आपण हे पनीर टाकायचं आहे त्याच्यामध्ये. तर थोडंसं आंबटपणा येण्यासाठी आपण लिंबू पिळत आहोत आणि छानपैकी मसाला मिक्स करून घेतलेला आहे. आता आपण त्याच्यामध्ये छान पनीर टाकणार आहोत आणि ते पनीर छान मसाला त्याला पूर्ण लावून घ्यायचा आहे. जरी लागत नसेल तरी थोडंसं आपण बेसन पीठ लावलं टाकलं तरी चालेल आणि छान कोटिंग करून घ्यायचं आहे. आणि आता आपण सगळे पनीर बनवून घेतलेले आहेत. आता आपण ते तेलामध्ये शॅलो फ्राय करणार आहोत. मी कढई घेतलेली आहे. कढईमध्ये थोडं तेल घेतलेलं आहे. तेल गरम झालं की आपण त्याच्यात आता पनीर टाकूयात. छान शॅलो फ्राय करायचा आहे. वरचा ठेचा खमंग परतेपर्यंत आपण शॅलो फ्राय करायचा आहे. टेस्टला तो खूप छान लागतं. आपण नुसतंच खाऊ शकतो किंवा चपातीसोबतही खाऊ शकतो. शॅलो फ्राय होत आहे छानपैकी, त्याला ब्राऊन कलरही येत आहे. छानपैकी paneer thecha तयार झालेला आहे. आपण स्टार्टरमध्ये कधीही बनवून खाऊ शकतो. तुम्ही एक वेळेस नक्की करून बघा आणि एन्जॉय करा paneer thecha.